अहमदनगर महापालिका व रेसिडेन्शियल हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने हर घर तिरंगा या अभियानाची आज प्रभात फेरीच्या माध्यमातून या अहमदनगर शहरामध्ये सुरुवात केलेली आहे. प्रचार आणि प्रसाराचं काम सलगपणे 9 ते 12 तारखेपर्यंत आपण करणार आहोत. यामध्ये प्रभात फेरी आहे, सायकल फेरी आहे, धावणे आहे, तसेच कॅनव्हासिंगवरती सह्या करण्याचं सुद्धा आपण अभियान प्रचार आणि प्रसारासाठी वापरतोय. आणि प्रत्यक्षपणे 13 ते 15 या दिवशी प्रत्येक घरावरती, या शहरातील प्रत्येक घरावरती आपण तिरंगा ध्वज आपण फडकवणार आहोत. महापालिकेमार्फत ही काही ध्वज आपण उपलब्ध करून देणार आहोत आणि मोठ्या उत्साहात, आनंदात वीरांना स्मरण करत या देशाचा आपण स्वातंत्र्य उत्सव 15 ऑगस्टपर्यंत साजरा करणार आहोत. माझी प्रत्येक अहमदनगरवासियांना विनंती आहे की आपण या अभियानात सहभागी व्हावं आणि मोठ्या उत्साहात हा हर घर तिरंगा अभियान स्वातंत्र्य उत्सव आपण साजरा करावा.
आज अहमदनगर शहरामध्ये घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत रॅली काढण्यात आली आणि निश्चितच या रॅलीमुळं पालकांमध्ये आणि इतर लोकांमध्ये या 3 दिवसाचा हा जो उपक्रम आहे यामध्ये प्रत्येक घरी तिरंगा फडकवण्याचं काम हे पालक आणि विद्यार्थी करणारच आहेत आणि निश्चितच भारतीय स्वातंत्र्याचा हा जो उत्सव आहे हा चांगल्या प्रकारे साजरा होईल अशी मला खात्री वाटते.